के एन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी के एन न्यूज लिंकला क्लिक करा व व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा व शेअर करा.
भंडाऱ्याच्या उधळणुकीत व चांगभलंच्या गजरात असंख्य भाविकांच्या उपस्थितीत चिखलव्हाळ साततोंडी महालक्ष्मी देवीची यात्रा संपन्न. सालाबादाप्रमाणे चिखलव्हाळ तालुका चिक्कोडी येथील ग्रामदेवता वसात गावाच्या सीमेवर वसलेल्या साततोंडी महालक्ष्मी देवीची यात्रा मंगळवारी तारीख एकोणीस रोजी भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. यात्रेनिमित्त मंगळवारी पहाटे मूर्तीस अभिषेक व महापूजा करण्यात आले. त्यानंतर मंगळवारी पहाटेपासून सकाळी नऊ वाजेपर्यंत भाविकांनी दंडवत घालण्यासाठी मोठी गर्दी केली होती. यानिमित्त साततोंडी महालक्ष्मी देवी देवस्थान समिती व भाविकांकडून महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. मंगळवारी सकाळपासूनच चिखलव्हाळसह पिरवाडी, खडकलाट, पट्टणकुडी, वाळकी, धुळगोणवाडी, याद्यांवाडी, नवलिहाळ, वाळकीसह कर्नाटक महाराष्ट्रातील भाविकांनी देवीच्या दर्शनासाठी व ओटी भरण्यासाठी गर्दी केली होती. दुपारी महालक्ष्मी व बिरदेव पालखीचे मंदिर आवारात सवाद्य आगमन झाले. सायंकाळी साततोंडी महालक्ष्मी देवी व बिरदेव देवाच्या पालखीवर भाविकांनी भंडायाची उधळण करत महालक्ष्मीच्या नावानं चांगभल व बिरदेवाच्या नावानं चांगभलचा गजरात महालक्ष्मी मंदिरात मानकरी व भाविकांच्या हस्ते पालखीची पूजा करण्यात आली. त्यानंतर मंदिराभोवती पाच पालखी प्रदक्षिणा झाली. यावेळी भाविकांनी महालक्ष्मी प्रदक्षिणा मार्गात श्रीफळ फोडून व पालखीवर भंडारा उधळून महालक्ष्मीच्या नावानं चांगभलचा गजर करत आसमंत दुमदुमून सोडला. यात्रेनिमित्त साततोंडी महालक्ष्मी देवी देवस्थान समिती व भाविकांतर्फे मंदिरावर विद्युत रोषणाई करण्यात आली होती. यात्रेत खण, नारळ, पूजेचे साहित्य, खेळणी, मिठाई व पाळणे दुकानदार दाखल झाल्याने मंदिर परिसर गर्दीने फुलून गेला होता. साततोंडी महालक्ष्मी मंदिर जीर्णोद्धार समितीकडून भव्य यात्री निवासचे काम मोठ्या गतीने सुरू आहे. यावेळी या यात्री निवास बांधकामासाठी अनेक भक्तांनी उदार हस्ते दिली तर निरंतर अमावस्येला दासोह महाप्रसादासाठीही अनेक भक्त स्वयंस्फूर्तीने सभासद होऊन निरंतर महाप्रसादाच्या संकल्पनेस हातभार लावल्याचे समितीकडून सांगून समितीने यात्रेच्या यशस्वीतेसाठी झालेल्या परिश्रम घेतलेल्या सर्व सद्भक्तांचे तसेच सर्व देणगीदारांचे आभार मानून कृतज्ञता व्यक्त केले. के एन न्यूजसाठी लक्ष्मी क्रॉसहून संजय कांबळे.
बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिराती, वाढदिवसाच्या शुभेच्छा जाहिरातींसाठी के एन न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव पंचेचाळीस पंच्याऐंशी सत्तेचाळीस चव्वेचाळीस.